असं म्हणतात लोणच्यामुळे ताटाची रंगत वाढते, ताट कसं भरल्या भरल्यासारखं वाटतं. मग तुम्हाला खरं सांगू का, हे लोणच्याने फक्त ताटाची नाही तर तोंडाची चव देखील वाढते. कारण दिसायला जेवढं टेम्पटिंग दिसते ना, त्याहूनही जास्त चवीला चटपटीत आहे. तुम्हाला नक्की आवडेल. या लोणच्याकरता अजिबात जास्त साहित्य लागत नाही किंवा वेळही लागत नाही, कारण हे लोणचं मी खूप कमी साहित्यात केलं आहे. सध्या उन्हाळ्याची भूक भागेल इतकंच केलंय. यामध्ये तेलाचंही प्रमाण खूप कमी आहे, तरीसुद्धा हे लोणचं जास्त काळापर्यंत टिकू शकते. लोणचं बनवण्यासाठी अर्धा किलो कैरी घेतलेले आहेत. कैरीचा जो वरचा भाग आहे तो आपण आधी कट करून घेतोय. ताज्या कैरी आहेत, याचा देठसुद्धा तुम्ही बघू शकता ओलसर दिसत आहे. कैरी आपण अगोदर पाण्यामध्ये भिजू घालणार आहोत थोड्या वेळाकरिता. त्यामुळे काय होईल, याच्यावरती जी थोडी धूळ माती असेल ती निघून जाईल. हाताने छान असं रगडून घ्यायचं आहे. त्यानंतर नॅपकिनने आपण कोरडं करून घेणार आहोत. कैरी व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहेत, अजिबात ओलसर राहता कामा नये. जो आपण चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे तो सुद्धा कोरडाच आहे, चाकू पण कोरडाच आहे. काही पण ओलं घ्यायचं नाही, नाहीतर लोणचं आपलं खराब होऊ शकतं. आता आपण या कैरी कापून घेऊयात. या कैरीचे मी बारीकच तुकडे करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठे तुकडे सुद्धा करू शकता किंवा मी जेवढे तुकडे केले त्यापेक्षा बारीकही करू शकता, तुमच्या आवडीनुसार. या पद्धतीने मी कैरीचे काप करून घेत आहे. तुम्ही बघू शकता छोटे छोटे काप केलेले आहेत. आता एका पातेल्यात किंवा कढईमध्ये टाकायचं आहे. मी ते कढईमध्येच मिक्स करत आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. तुमच्याकडे छोटं पातेलं असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता अर्धा वाटी मीठ टाकत आहे. लोणच्याला मीठ थोडं जास्तच लागतंय. अर्धा वाटी लाल तिखट आहे. या तिखटाला रंग खूप चांगला आहे आणि जास्त तिखट पण नाही आहे. त्याचबरोबर 2 चमचे धने पावडर आहे, 1 चमचा हळद आहे. हाताने छान असा हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपण साईडला ठेवणार आहोत. तडका देण्यासाठी 1 वाटी तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी आणि मेथीचे दाणे टाकले. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या होत्या आणि 50 ग्राम अद्रक होतं, ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. ते छान असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. याचबरोबर अर्धा वाटी मोहरीची डाळ आहे. आपला हा तडका तयार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण हे लोणच्यामध्ये मिक्स करणार आहोत. थंड होऊ देण्याची काही गरज नाही आहे, डायरेक्ट मिक्स केलं तरी चालते. लोणचं आपलं अजिबात खराब होणार नाही. चम्मचनी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता लोणच्याला रंग किती छान आलेला आहे तो. छान असं मिक्स करून झाल्यानंतर यावरती एक झाकण ठेवून आपण 2 ते 3 तासासाठी साईडला असंच ठेवणार आहोत. एवढ्या वेळामध्ये या लोणच्याला छान असं तेल सुटेल. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि रंग देखील खूप छान आलेला आहे. एक वेळेस आपण मिक्स करून घेऊया. चम्मचने असं छान असं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवतीये. तुम्ही चिनी मातीची भरणी देखील वापरू शकता लोणच्यासाठी.
जी पण बरणी वापरणार आहात तुम्ही ती स्वच्छ धुवून घ्या आणि कोरडी करून घ्या, ओलसर ठेवू नका, नाहीतर लोणच्याला बुरशी येईल. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये आपलं झटपट हे लोणचं तयार झालेलं आहे. चवीला तर खरंच खूप छान होते. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. मस्त अशी बरणी भरून घेतलेली आहे. यावरती एक झाकण लावून आपण हे फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं लोणचं हे जास्त दिवस कडक राहते आणि खराब पण होत नाही. फोडी अगदी ताज्या असल्यासारख्या वाटतात जर तुम्ही लोणचं फ्रीजमध्ये ठेवलं तर. बाहेर ठेवलं तर फोडी लवकर नरम पडतात. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर नरम हवं असेल तर बाहेर पण ठेवू शकता, असं काही नाही. झाकण लावून घेतीये. मस्त असं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. एक वेळेस नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करायला विसरू नका.